जीजू.
अरे welcome welcome मेवणी बाई, या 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 या. काय म्हणतेस, कशी आहेस?
मस्त, तुम्ही कशा आहात?
एकदम ओके. बस बस, ये ये ना.
तुम्ही घ्या ना.
शीतल, तू आलीस ना, खूप बरं वाटलं बघ मला.
शीतलच्या येण्याने तुम्हाला बरं वाटण्यासारखं काय आहे?
अगं ती अगं ती मेवणी आहे ना, कोण परकी आहे का?
काम करा मुकाट्यानं.
आणि कामं मी करतोच आहे ना, कामच करतोय मी.
करा ना मग, कम्प्लीट करा ना ते काम.
चालू आहे काम माझं, काम चालू आहे.
कशी आहेस तू?
मी मस्त, तू कशी आहेस ताई?
एकदम मजेत.
अगं ताई, तू कशाला उगीच भाऊजींना बडबडतेस? ते किती चांगले आहेत, तुझी सर्व कामं करतात.
काही चांगला नाही आहे माणूस, एक नंबरचा बेवडा आहे बेवडा, रोज दारू पितो हा.
मी दारू पितो आणि तू माझा रोज रक्त पिते, सांग ना तिला.
ताई, तू रक्त पितेस?
अगं रक्त पिते म्हणजे मी यांना जास्त त्रास देते असं म्हणायचंय त्यांना.
बापरे ताई, तू किती डेंजर आहेस.
अगं वेडे, चल जा आतमध्ये जा आणि फ्रेश होऊन ये. चल. काय हो, कोणी घरी आलं की त्याच्या समोर माझी कंप्लेंट कशी करता येते तुम्हाला? आवडतं ना तुम्हाला? मी घर सांभाळते, किचन सांभाळते आणि तुम्ही काय करता?
स्वतःला मी सांभाळतो तुझे हे मादक डोळे बघून. आणि तू सांभाळते, सर्व सांभाळतेस बोलतेस ना, पहिले तुझी जीभ सांभाळ.
पुरे झाला आता उगाची फालतूगिरी या माणसाची. आणि हा मोबाईल, मला मेसेजेस टाकायचे, ऑफिसमधून कॉल्स येत आहेत पण माझे मेसेजेस जात नाहीयेत. हा नेट का कनेक्ट होत नाहीये?
अगं तुझ्या जिभेला कनेक्ट कर ना.
आता अति होते हा. ए शीतल, चल एक काम करूया, आपण मार्केटला जाऊन येऊया. ये लवकर बाहेर.
अगं ताई, तू जाऊन ये ना, मी भाऊजींना कामात मदत करते.
कशाला, काय गरज आहे, करतील ते काम. चल तू माझ्याबरोबर मार्केटला.
अगं ताई, मी थकले, तू जाऊन ये ना.
ठीक आहे, मीच जाऊन येते आणि तुम्ही सगळी काम उरकून घ्या, मी मार्केटवरून येईपर्यंत. ठीक आहे?
हो हो, कामच करतोय मी.
या भाऊजी, बसा इकडे, तो झाडू ठेवा तिकडे. भाऊजी, तुम्ही किती चांगले आहात, तुम्ही सर्व काम करतात तरी तुम्हाला किती त्रास देते ती.
बघितलं तुझी ताई मला कशी बोलते तुझ्या समोर? अगं तिला माझी किंमतच नाही. अगं तिच्यासाठी काय करत नाही, सगळं काय करतो. खाऊन खाऊन कशी फुगली आहे म्हशीसारखी, माहित आहे का?
जाऊ दे, तुम्हीच घ्या आता तिला सांभाळून.
अगं किती सांभाळू तिला, हा किती त्रास सहन करू मी तिचा. अगं शीतल, तू किती चांगली आहेस ग. हिच्याशी लग्न करून मला पश्चाताप होतो. मला तुझ्याशीच लग्न करायचं होतं ग.
मीच करणार होती तुमच्याशी लग्न, पण मला ताईच म्हणाली तुमच्याशी लग्न नको करू. आमचं कोणाशीच पटायचं नाही तिच्यासोबत. लग्न आधी पण असंच करायची ती. काय बोलणार तिला?
हा, म्हणूनच मार्की बस माझ्या गळ्यात बांधली तुम्ही.
मी म्हारकी मस्काय आणि तुम्ही कोण? काळा वळू. सगळं ऐकलं आणि सगळं बघितलंय मी काय चाललंय ते. हा
ताई, तू कधी आलीस? मार्केटला गेली होतीस ना?
हो, गेले होते मार्केटला, पण पर्स विसरले म्हणून परत आले. आणि का ग हे सटवे, हा तुला लग्न करायचं होतं ह्यांच्याशी? भाऊजी आवडतो तुला? वा ग वा, बरं झालं सगळं काही ऐकलं. माझी लावालावी करते त्यांच्याशी आणि तुम्ही सगळं काही ऐकत होता. बरं झालं, आता मी खरंच जर मार्केटला गेले असते तर तुम्ही मज्जाच केली असती ना दोघांनी मिळून. हा, तुमच्या दोघांचं लफडं चाललंय ना, कळलं आता मला.
अगं ताई, तू काय बोलतेस? तोंड सांभाळून बोल जरा. अगं मी काय तुला अशी मुलगी वाटली? अगं तुझी बहीण आहे मी. विचार कर बोलताना, कशी बोलतेस तू? आमचं आणि लपडं, आणि हा तुझा नवरा किती चांगला आहे ग, आणि तू त्याचे हाल करतेस. अगं तू आमच्याशी पण अशीच वागायची, आता यांच्याशी तरी नीट वाग ना. थांब आता, मी तुझं ना आई बाबांनाच नाव सांगते, यांच्याविषयी मी सगळं सांगणार आहे. निघतेच.
अगं थांब, कुठे चाललीस तू? अ- अगं असं नको करूस. आणि मी मी- अगं भाऊ, मी सहज बोलले, तुला रागवायची काय गरज आहे? हे बघ, मी तुला सॉरी बोलते, तुझ्या गळ्या शपथ, मी आता परत ह्यांच्याशी असं वागणार नाही. सांगा ना, आपण नेहमी असेच भांडत असतो की नाही? हिला एवढी रागवायची काय गरज आहे?
हो,
अ बघ, आम्ही आता किती चांगले राहतोय, तू काय टेन्शन घेते?
आम्ही नेहमी भांडतो असेल.
मग तुझी एक फेवरेट चिप्स बनवते मी. ओके, इथेच थांब, आले मी.